Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अवैध दारू वाहतुकीला दणका, 2 दिवसात 2 कार, एक ऑटोरिक्षा व 2 दुचाकी जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मागील 2 दिवसात जिल्ह्यात विविध ठिकाणी देशी विदेशी दारू व हातभट्टी दारू वाहतूक करणाऱ्याविरुद्ध कारवाई करून 2 कार, ऑटोरिक्षा व 2 दुचाकी वाहने जप्त केली आहे. सविस्तर वृत्त असे की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर सातत्याने कारवाई करण्यात येत असून याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास अशोक चौक परिसरात प्रभू बिरप्पा ठणकेदार वय 27 वर्ष, राहणार मड्डी वस्ती हा त्याच्या हिरो होंडा कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक MH 13 CF 6174 वरून 2 रबरी ट्यूबमध्ये 160 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. एका अन्य कारवाईत याच पथकाने भुलाबाई चौक येथे सापळा रचून एका ऑटोरिक्षा क्रमांक MH 13 CT 1363 मधून अमर बाबू राठोड वय 26 वर्ष व राहुल बाबू राठोड वय 35 वर्ष, दोघेही राहणार बक्षी हिप्परगा, तालुका दक्षिण सोलापूर हे हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला. त्याच्या ताब्यातून 4 रबरी ट्यूबमधील 320 लिटर हातभट्टी दारूसह एकूण 1,82,400 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक सुरेश झगडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी व वाहनचालक दीपक वाघमारे यांच्या पथकाने पार पाडली. एका अन्य कारवाईत दुय्यम निरीक्षक सांगोला यांच्या पथकाने शुक्रवारी दुपारच्या सुमारास सांगोला शहरात ज्ञानेश्वर तायप्पा कारंडे वय 50 वर्ष, राहणार घेरडी, तालुका सांगोला या इसमास हिरो होंडा शाईन क्रमांक MH 13 BK 6809 वरून देशी दारूच्या 180 मिली क्षमतेच्या 48 बाटल्या वाहतूक करताना पकडले. याच पथकाने मांजरी, तालुका सांगोला गावाच्या हद्दीत विनोद महादेव चंदन शिवे वय 27 वर्ष, संगेवावाडी, तालुका सांगोला या इसमास त्याच्या मारुती वॅगनर क्रमांक MH 4 DJ 3829 कारमधून देशी दारूच्या 180 मिलीच्या 109 बाटल्याची वाहतूक करताना पकडले. त्याच्या ताब्यातून वाहनाच्या किमतीसह 2,23,440 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
ही कारवाई निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले, जवान तानाजी काळे व वाहनचालक मारुती जडगे यांच्या पथकाने पार पाडली. पंढरपूर पथकाने बुधवारी रात्रीच्या सुमारास टेंभुर्णी गावच्या हद्दीत शिवाजी मधुकर खंडाळे, वय 23 वर्ष, घोटी, तालुका माढा हा इसम त्याच्या मारुती सुझुकी कार क्रमांक MH 45 AQ 0173 मधून कागदी पुट्ट्याच्या बॉक्समध्ये 180 मिली क्षमतेच्या देशी दारूच्या 192 बाटल्या व ब्रँडच्या 96 बाटल्या वाहतूक करीत असताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 4,74,288 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान विजयकुमार शेळके व वाहनचालक रामचंद्र मदने यांनी पार पाडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 172 गुन्हे नोंदविण्यात आले असून 24 वाहनासह 62,32,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला.